कर्जत तालुक्यात तेरा मे ते सोळा मे या कालावधीत अवकाळी पावसासह आलेल्या वादळी वाऱ्याने असंख्य शेतकऱ्यांच्या घरांचं नुकसान केलं होतं. त्या आदिवासी शेतकऱ्यांना आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनकडून सिमेंट पत्र्यांची मदत त्यांच्या घराजवळ करण्यात आली. दरम्यान तालुक्यात वाकस माध्यमिक शाळा आणि पोशीर येथे जिल्हा परिषद शाळेचे झालेले नुकसान यांना देखील सिमेंट पत्रे यांची मदत आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून केली जाते. आमदार महेंद्र थोरवे यांनी अपघातग्रस्त यांच्या वाडीवर तसेच गावोगावी फिरून नुकसानीची स्वतः पाहणी केली. त्यानंतर वाकस येथील दत्ता सामंत माध्यमिक विद्यालय येथील शाळेसाठी शंभर पत्रे देण्याची कार्यवाही आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनकडून करण्यात आली आहे. तर पोशीर येथील जिल्हा परिषद शाळा यांच्या झालेल्या नुकसानीनंतर त्यांना देखील मदत या फाउंडेशनकडून करण्यात आली आहे.
नमस्कार. आत्ताच अवकाळी काही दिवसापूर्वी झालेल्या अवकाळी पावसामुळे आमचं आदिवासी लोकांचं बरंच काही नुकसान झालेलं आहे. तर कर्जत खालापूरचे आमदार माननीय श्री महेंद्र शेठ थोरवे साहेबांनी आमच्या गरिबाची चांगल्यापणे खरोखर दखल घेतलेली आहे आणि त्यांना पत्र्याचं वाटप इथे चालू आहे. तर खरोखर आमदार साहेबांचं मी सर्वांच्या वतीने धन्यवाद क देतो आणि आम्ही कायम त्यांच्यासोबत राहू अशी मी सर्व आदिवासी.
मी कल्पेश वाघमारे उचलवाडीतून आलेलो आहे. प- आता मध्ये पाऊस पडला, त्यामध्ये आमच्या घरावरती पत्रा उडली आहेत. तर आमदार साहेबांच्या वतीने आम्हाला पत्रे भेटलेले आहे आणि आम्ही सतत त्यांच्या पाठीशी उभे राहू. असे आमदार आम्हाला पुढे पण पाहिजे.
Karjat Live Santosh Perne, Karjat.